नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अभिनेत्री निशिगंधा वाड आणि दीपक देऊळकर ही मराठी सिनेमा इंडस्ट्रीतील लोकप्रिय जोडी आहे. या दोघांनी आतापर्यंत अनेक मराठी हिंदी मालिका चित्रपटांमध्ये काम करत त्यांनी अविरतपणे प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. सध्या दीपक देऊळकर सिनेमा इंडस्ट्रीत फारसे सक्रिय नाहीत, पण पडद्यामागे त्यांचा वावर आहे. त्यात आता जोडप्याची लेक चाहत्यांमध्ये चर्चेत आली आहे. निशिगंधा आणि दीपक यांची लेक सोशल मीडियावर फारशी सक्रिय नसते, मात्र तिची चाहत्यांमध्ये अनेकदा चर्चा होताना दिसते. ईश्वरी अगदी हुबेहूब आईची कॉपी आहे, त्यामुळे अनेकदा ती फिल्म इंडस्ट्रीत पदार्पण करणार का असा प्रश्न निशिगंधा आणि दीपक यांना कायम विचारला जातो. अशातच नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत या चर्चांवर भाष्य केलं आहे. त्यावर बोलताना दीपक देऊळकर म्हणाले, गेल्या वर्षीच ती युनिव्हर्सिटीमध्ये पहिली आली. पॉलिटिकल सायन्स आणि फॉरेन अफेअर्स मध्ये तिला गोल्ड मेडल मिळालं. चौथीत असल्यापासूनच तिने डान्स आणि अभिनयात उत्तम होती. तिने अनुपम खेर अकॅडमी सुद्धा जॉईन केली आहे. तसंच तिला डान्समध्ये गोल्ड मेडल देखील मिळालं आहे. पण योगायोगाने युनिव्हर्सिटीतूनच तिला सांगण्यात आलं की तू यू पी एस सी कर. त्यानंतर दीपक देऊळकर म्हणाले, मी किंवा निशिगंधाने पण असं केलं नाही की तू हेच कर किंवा ते कर. आम्हाला माहीत आहे तिचा कल या क्षेत्राकडे आहे. आम्ही तिला स्पष्ट सांगितलंय की तुला जे हवंय ते तू कर, कारण आम्हाला आमच्या आई वडिलांनी कधी अडवलं नाही. आणि मला वाटतं काहीही बोलण्याच्या आधी ती देवाच्या कृपेने लवकरच, असं म्हणत दीपक यांनी लेकीच्या मनोरंजन क्षेत्रातील पदार्पणाबद्दल हिंट दिली आहे.